नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi. आजची आपली रेसिपी आहे कुठल्याही प्रकारचं वाटण न करता एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी सुक्की गवारीची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी गवार अशा पद्धतीने निवडून घेतलेली आहे. गवारीच्या छान शिरा आणि देठं काढून घ्यायची, त्यामुळे गवार वशाळाशी लागत नाही. तर गवार स्वच्छ धुवून घेतली आणि कढईमध्ये घालून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता कुणी अशा पद्धतीने भाजतं किंवा कुणी भाजतही नसेल, पण अशा पद्धतीने गवार भाजून घेतल्यानंतर गवारीचा जो थोडासा वशावास असतो तो येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने छान खरपूस डाग पडेस्तोवर आपल्याला ही गवार भाजून घ्यायची आहे. तुम्ही याची पातळ भाजीसुद्धा करू शकता, पण सुक्या भाजीची चव एकदम अप्रतिम लागते. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर मी आता त्याच्यामध्ये एकदम अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, गवार शिजेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे आणि थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता झाकण लावून पाच सात मिनिटांमध्ये गवार ही शिजून तयार होते. बघू शकता पाणी हे संपूर्ण आटलेले आहे, त्यामुळे तुम्ही घालताना पाणी कमी प्रमाणातच घाला, जेणेकरून जास्त पाणी हो होऊन आपली गवारची चव बिघडू शकते. तर कमी पाण्यामध्येच ती शिजून घ्यायची आहे. दीड ते दोन चमचे तेल घातलं त्याच कढईमध्ये आणि एक अर्धा चमचा जिरं घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल लसूण तर तुम्ही या ठिकाणी कुटून लसणाचा सुद्धा वापर करू शकता. तर एक कांदा मी कापून घेतला होता, बारीकसर कापला जेणेकरून तो लवकर भाजला जातो. कांदा छान तळून घ्यायचा. त्यानंतर दोन छोटे छोटे होते म्हणून मी टोमॅटो दोन घातलेले आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर एक टोमॅटो तुम्ही घालू शकता. तर टोमॅटो घातला, मीठ घातलं जेणेकरून टोमॅटो लवकर मऊ पडतो आणि लगेचच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, पाव चमचा अगदी पाव चमचा अशी हळद घालायची आहे व एक अर्धा चमचा कुठलाही गरम मसाला किंवा चिकन मसाला, सब्जी मसाला जो असेल तो सुद्धा घालू शकता. आता ही धना पावडर मी घरच्या घरी बनवलेली आहे, त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघू शकता. ह्या व्हिडिओच्या खाली मी त्याची लिंक देते. तर मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून अगदी दोनच मिनटं आपल्याला हे मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर बघू शकता मसाल्याने छान तेल सुटलेलं आहे. कुठल्याही वाटणाशिवाय आपली ही गवार एकदम चमचमीत अशी बनून तयार होते. आता त्याच्यामध्ये गवार घालून घ्यायची आहे उकडलेली आणि छानपैकी एकदा खालीवर हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचा वापर करू शकता, थोडीशी पातळसर गवार हवी असेल तर, पण मी सुक्कीच ठेवलेली आहे. चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर एकच नंबर ही भाजी लागते. तुम्ही नक्की एकदा अशा पद्धतीने ही गवारीची भाजी करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय तेही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. इथून पुढे तुम्हाला कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत तेही नक्की सांगा. आता भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओ.